हाय, हॅलो, नमस्कार. Nagari Thaska या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे आलू पराठे. एकदम पंजाबी आणि ढाबा स्टाईल आलू पराठे करणार आहोत आज आपण. एकदम परफेक्ट असं स्टफिंग करणार आहोत, जेणेकरून पराठा फुटला जाणार नाही. तर त्यासाठी काही टिप्स आहेत, त्या जर का टिप्स तुम्ही फॉलो केल्यात तर एकदम परफेक्ट असा पराठा घरच्या घरी तयार होतो. तर चला आपण आता कृतीकडे वळूयात. तर त्यासाठी मी इथे एक मोठी परात घेतलेली आहे,
जेणेकरून व्यवस्थित कणिक आपल्याला मळता येईल. तर मी इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हा पराठा एकदम खमंग आणि खुसखुशीत व्हावा यासाठी मी इथे 3 टेबलस्पून बेसन पीठ ॲड करते. चवीपुरतं मीठ घालायचं आणि पराठा फुटू नये यासाठी आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. तुमच्याकडे जे तुम्ही कुकिंगसाठी तेल यूज करता तुम्ही ते याच्यामध्ये घालू शकता. याने काय होतं, पराठा अजिबात फुटत नाही आणि कणिकसुद्धा एकदम छान असं भिजवलं जातं. तर आता या पिठाला हे तेल छान असं चोळून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि याचं कणिक मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट किंवा एकदम सैलसर असं कणिक नाही मळायचं. जसं आपण चपातीसाठी नॉर्मल पीठ भिजवतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आता याचा गोळा तयार झालेला आहे, व्यवस्थित मळून घेतलेला आहे मी. एकदम घट्टसुद्धा नाही आणि एकदम सैलसरसुद्धा नाही. चपातीसाठी जसं कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे. त्यानंतर त्याच्यावरती 1 चमचाभर तेल घालायचं, पिठाला छान असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि एक 10 मिनिटांसाठी हे कणिक आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे स्टफिंग तयार करून घेऊयात. मी इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याच्या साली काढून घेतलेले आहेत. एक साधारण छोटे छोटे बटाटे आहेत, त्यामुळे मी इथे 5 ते 6 बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचं आहे. बटाटा किसून घ्यायचं कारण हे आहे की आपण जेव्हा बटाटा स्मॅश करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये तुकडे तसेच राहतात आणि पराठा करताना पराठा फुटतो, त्यामुळे शक्यतो बटाटा किसूनच घ्यायचा. ही सुद्धा एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. बटाटा जर का तुम्ही किसून घेतला तर हे जे स्टफिंग आहे ते एकदम स्मूथ असं स्टफिंग तयार होतं, याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहत नाही. तर बटाटे आता हे सगळे किसून झालेले आहेत. आता याच्यामध्ये काही मसाले आपण ॲड करणार आहोत. मी इथे पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा याच्यामध्ये जो आपला घरगुती मसाला असतो मी तो ॲड केलेला आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, कसुरी मेथी घ्यायची, 1 चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावरती चुरगळून घालायची. याचा फ्लेवर खूप छान लागतो पराठ्यामध्ये, तुम्ही नक्की घालून बघा कसुरी मेथी जर का तुमच्याकडे असेल तर. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
रेडी झालेलं आहे आपलं. आता आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती मोठा पराठा हवा त्यानुसार तुम्ही याचे गोळे तयार करून घ्या. हातावरती अशा पद्धतीने गोळा घ्यायचा, एखाद दोन मिनिटभर छान असं मळून घ्यायचं हातावरती आणि अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आता इकडे आपलं पीठसुद्धा छान असं भिजलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता एखाद दोन मिनिटभर पुन्हा एकदा हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणकेचा एक गोळा घ्यायचा, अशा पद्धतीने हातावरती एखाद मिनिटभर मळून घ्यायचं, कोरड्या पिठामध्ये डीप करून घ्यायचं, त्यानंतर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. ही एकदम इझी पद्धत आहे स्टफिंग भरायची, याने व्यवस्थित स्टफिंग भरलं जातं आणि पराठा अजिबात फुटत नाही. आता याच्या मधोमध स्टफिंगचा गोळा ठेवायचा आणि अशा पद्धतीने याच्या सगळ्या कडा लॉक करून घ्यायचा. आपण मोदक करतो अगदी त्याप्रमाणे एक्स्ट्राचं जे पीठ होतं ते पीठ काढून घ्यायचं. कोरड्या कणकेमध्ये डीप करून अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आणि याचा पराठा लाटून घ्यायचा. हलक्या हाताने पराठा लाटायचा. तुम्ही जर का जड हाताने पराठा लाटायला गेला तर पराठा फुटायची शक्यता असते, त्याच्यामुळे जितक्या हलक्या हाताने पराठा लाटता येईल तितक्या हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मी इथे पातळ असा पराठा नाही लाटून घेतलेला आहे, थोडासा जाडसर पराठा ठेवलेला आहे. आता काय करायचं, तवा गरम करून घ्यायचा, त्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं, पराठा टाकायचा आणि छान असा दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोडेसे असे बबल्स आले की मग पराठा पलटी करून घ्यायचा आणि दोन्ही साईडला छान असं तेल लावून पराठा भाजून घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. व्यवस्थित दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं आणि खमंग होईपर्यंत हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी ज्या टिप्स फॉलो केल्यात त्या जर का तुम्हीसुद्धा फॉलो केल्यात तर एकदम परफेक्ट असा ढाबा स्टाईल आलू पराठा तुम्ही घरच्या घरी नक्कीच करू शकता. बऱ्याचदा काय होतं, नाश्त्यासाठी सुद्धा काय करायचं हे अजिबात कळत नाही, तर अशा वेळेत हा एकदम परफेक्ट असा ऑप्शन आहे. पराठा रेडी आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अजून आपल्या नगरी ठसका चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिलीमध्ये ॲड व्हा. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत.